नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळीच मळ्यात निघालो होतो, रस्त्यातच पिनोताते भेटले. काल कार्यक्रम झाला ना मंदिराचा, तर तिथं काल काही मटेरियल उरलं होतं, तर ते मटेरियल म्हणलं कोंबड्यांना होईल म्हणून ते म्हणलं घेऊन जाई मटेरियल. त्याच्यामुळे सकाळीच मी निघालो होतो. जाता जाता ते गाडीत टाकलं. आज आपली गाडी बिघडलेली बारकी, त्याच्यामुळे मोठी गाडी न्यावं लागली. रात्रीच्याला पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळं तळवट टाकलं आहे कांद्यावर. आणि अमोल लग्न झाल्यापासून एकदम सकाळीच कामाला भेटतो. म्हणलं आता जमीन तापलेली आहे आणि नांगरट केली म्हणजे जरा चांगलं होईल भाऊ. म्हणलं ठीक आहे, करून घेतो या पद्धतीने. आणि आपलं जे रोजचं रुटीन आहे, पिल्लाला चारा पाणी करायचं, ते सगळे काम आपण उरकून घेतलं आहे. आणि आता आज कोंबड्यांना नाश्त्यामध्ये एकदम मस्त भात होता, क्वालिटी भात, त्याच्यामुळे कोंबड्या खुश झाल्या आणि तुटून पाडल्या आहेत त्याच्यावर. म्हणलं तुम्ही खा ना, आम्हाला अंडे द्या भारी भारी एकदम खायला, म्हणजे कसं सगळ्यांचं भागून जाईल. तुम्ही खुश तर आम्ही खुश, नाही तर मग लय अवघड. इकडं तर पिल्लांना बा भात ठेवला बाजूला, कारण ते एकत्र असले का सगळे मारामारी होत्यात. आपल्याला काल गा माशी चावली आपली मावळाची आणि हात सुजलाय. पिल्लांना चारा पाणी करून परत निघालो गावाकडं. आणि रस्त्यात भेटले आपल्याला.
कुठं चालले? पन्नासची नोट घेऊन.
अरे ते कोलगेट संपली, म्हणलं आता घासावं लागेल ना. गणबा अर्जंटमध्ये पतंजली दे ना.
म्हणजे आम्ही येडे काय?
काय म्हणलं
किती वेळ झाला आम्ही इथं थांबलो तर. गणू भाऊ एक अर्जंट पतंजली अजिबात नाही गणू भाऊ, माझा किराणा झाल्याशिवाय.
गणूचं काम आहे ते लवकर. ए पैसे घे. साठ लाख झाली की दहा रुपये नंतर.
<laughs> हे बघ.
ए फुकट आहे घेऊ.
तू घेतली कोलगेट म्हणून मग माझ्या लक्षात आलं, म्हणून मग मी बी घेतली कोलगेट.
आपल्या वाट्याला उद्या विठ्ठल रुक्मिणीची आरती आली होती. आणि मग आपल्याला आज महत्त्वाचं काम होतं मार्चेंटचं. आणि हे सगळे दोन मोठे लोक, शेठ लोक, त्यांच्याकडून आपण माल घेतला, कारण आज आपल्याला सोसायटीचा भरणा करायचा होता. ही सोसायटीचं भरणं म्हणजे लय महत्त्वाचं काम असतं. दहा पंधरा दिवस हे शेतकऱ्यांचे जरा अवघडच आहेत मार्च एंडचे. आणि इकडं भरपूर गर्दी होती, पण आज सकाळ सकाळ आल्यामुळं जरा लवकर आपलं काम होणार होतं. आबा बी आलते, म्हणले किती वेळ लागेल भाऊ, म्हणलं जेवढा वेळ लागेल तेवढा. मग आपला नंबर आलता आणि नोटा मोजून घेतल्या आणि काम लवकर संपलं, त्याच्यामुळे भारी वाटलं. आणि मित्रांनो, ब्लॉग कसे वाटत आहेत तुम्हाला कमेंट करून सांगत जा आणि आवडले तर लाईक करत जा. हा कॅनेटिक चौक आहे, म्हणजे जुना कॅनेटिक तिथं. आणि आता इकडं आलो तो पुढं आहे चाणक्य चौक. इकडं सगळीकडं आज जयंती होती शिवाजी महाराजांची ना, त्याच्यामुळं मस्त डेकोरेशन केलं होतं. धन्यवाद.